सुटली आणि लढत चालवली. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा सेमी एक पळतोय. लढत आहे. इकडे एकला वाकरी, दोनला वडकी, तीनला सुसगावकर, चारला पुणे, पाचला फलटणकर. अतिशय सुंदर अशी लढत लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला लढत झाली. मध्ये कोणी पळत यायचं नाही. स्क्रीनवर चढलेले या खाली या. वेळ लागला तरी चालेल, सगळं चेक करा. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुज आणि सेवळ हडपसर मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चिवळा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला नाचा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ वरत वरचोले, अर्णव साळुंके सुसगावकरांचा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या वेळेला पाला अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर यांचा महान भारत केसरी बावळा. सुंदर अशी गाडी पावली चिवाळ्यावर माळशिरसकरांनी आणि गाडी फायनल साठी.